नमस्कार मित्रांनो, आपण आज चाललो आहे ऐतिहासिक वारसा असलेल्या भुकुम गावामध्ये. गावामध्ये आत गेल्या गेल्या एक मोठं वडाचं झाड आहे, ते हजारो वर्षापूर्वींचं आहे असं बोललं जातं. वडाच्या बरोबर समोर एक मराठी शाळा आहे. शाळेच्या बरोबर समोर ऐतिहासिक काळातील एक प्राचीन शंकराचं मंदिर आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय भुकुमच्या श्री स्वयंभू रामेश्वर मंदिरामध्ये. तर चला आपण मंदिर बघूया. मंदिरात आतमध्ये निघालो. मंदिराचे काम चालू होते. मंदिर पूर्ण दगडामध्ये बांधण्यात येणार आहे असे बोलले जाते व मंदिराचा हा पुढचा कमान आहे, ते कमानीचा एक छोटासा व्हिडिओ घेतला व मंदिराच्या आतमध्ये दिशेने निघालो. अशी मूर्ती कुठेच बघायला मिळत नाही असं बोललं जातं, कारण वरचा भाग पांढरा व खालचा भाग काळा अशी मूर्ती ही आहे. मुख मुख्य गाभाऱ्याच्या बरोबर समोर एक नंदी आहे, ती नंदी पूर्ण दगडाचा आहे. मंदिराच्या डाव्या हाताला ऐतिहासिक वारसा असलेली रामनदी आहे. आमचे पूर्वज सांगतात की इथं राम आणि सीता धुणे धुण्यासाठी, पाणी भरण्यासाठी येत येत होते. आपण आता स्वयंभू श्री रामेश्वर देवस्थान ट्रस्टचे सहसचिव प्रसाद भरतवंश यांच्याशी बोललो जात आहोत.
नमस्कार. हे आपल्या म, गावातील सगळ्यात प्राचीन असं मंदिर आहे, रामेश्वराचं मंदिर, स्वयंभू श्री रामेश्वर देवस्थान. त्यामुळे हे हे फार प्राचीन मंदिर असून ह्या मंदिराचा इतिहास जर सांगायचा झाला तर अगदी प्रभू रामचंद्रापासनं ह्या मंदिराचा इतिहास सांगितला जातो की आपल्या ज्या पूर्वजांनी ह्या म- मंदिराबद्दल जी माहिती आम्हाला दिली आहे त्या संदर्भात ह्या मंदिराच्या म- दक्षिणेला जो डोंगर आहे तिथं प्रभू रामचंद्रांचं जे ज्यावेळेस ते दंडकारण्यात राहत होते त्यावेळेस त्यांचं वास्तव्य या ठिकाणी होतं, त्या डोंगरावरती होतं. तिथं वास्तव्य असताना या मंदिराच्या समोर जी विहीर आहे त्या विहिरीमध्ये म- माता सीता पाणी भरण्यासाठी येत होती. त्यानंतर प्रभू रामचंद्रांनी स्वतः ह्या लिंगाची अ, प्रतिष्ठापना केलेली आहे, म्हणजे हे लिंग स्थापन केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या मन मंदिराला फार प्राचीन असा इतिहास आहे. म्हणून गावातील लोकांनी फार प्राचीन असल्यामुळे या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यानंतर दुसरं, या मंदिरामध्ये ज्यावेळेस गणोरे महाराज गणोरे बाबा महाराज या ठिकाणी आले त्यावेळेस भुकुममध्ये येताना नाशिकमध्ये त्यांचं वास्तव्य होतं. त्या ते ते ज्यावेळेस भुकुममध्ये आले तेव्हा प्रथम या मंदिरामध्ये त्यांनी दर्शन घेतले आणि त्यांनी मठाची स्थापना भुकुममध्येच वरती केलेली आहे. त्यामुळे या मंदिराला फार असं महत्त्व आहे, कारण की गावातील अशी लोकांची अ, भावना आहे की या मंदिराबद्दल कोणीही शपथ घेऊन खोटं बोलू शकत नाही, असं या मंदिराचं महात्म्य सांगता येईल. आणि हे फार जागरूक असं देवस्थान आहे भुकुम गावामधील. त्याच्यामुळे अ, ह्या मंदिरामध्ये इथनं आपण जसं म्हणालो की रामाने या लिंगाची स्थापना केली आहे, या मंदिराच्या पासनंच राम नदीचा उगम आहे आणि ही नदी सतरा किलोमीटर जाऊन मुळा नदीला पुढे जाऊन मिळते. या मंदिराचा राम नदीचा ज्या या ठिकाणी उगम झालाय, ही नदी पुढे जाऊन मुळा नदीला मिळते. या सतरा किलोमीटरच्या प्रवासात या मंदिराच्या या नदीच्या तीरावरती पाच लिंग आहेत. केदारेश्वर, त्र्यंबकेश्वर, बाणेश्वर, सोमेश्वर आणि रामेश्वर अशी या पाच लिंग या नदीच्या तीरावरती आहेत. त्याच्यामुळे ह्या मंदिराला फार असे महात्म्य आहे. या हे मंदिर बांधायला घेताना या मंदिराचे टेंटेटिव्हली एस्टिमेट गावकऱ्यांनी जवळपास आठ कोटी रुपये इतकं ठेवलेले आहे. त्याच्यामुळे लोकांनी या मंदिरासाठी भरभरून अशी मदत करावी अशी गावकऱ्यांच्या वतीने आपणाला नम्र विनंती करतो. मागे उल्लेख केल्याप्रमाणे हीच ती विहीर ज्या ठिकाणी सीतामाता पाणी भरण्यासाठी येत होती आणि समोरच्या डोंगरावर आत्ताही काही शिल्प पाहायला मिळतात की जशी वरवंटा, पाटा अशा पद्धतीचे शिल्प या त्या समोरच्या डोंगरावरती पाहावयास मिळतात. या ठिकाणी सीतामाता पाणी भरण्यास भरावयास येत होती आणि त्यानंतर आत्ताचा सध्या म्हणजे वीस पंचवीस वर्षापूर्वीचा इतिहास सांगायचा गेला तर या नदीवरती अगदी भुगाव, पिरंगुट या ठिकाणची लोकही म्हणजे याला कायम पाणी असल्यामुळे त्यांचे ह्या पाण्यावरती गुजराण व्हायची असं म्हणावं लागेल. त्याच्यामुळे या नदी या विहिरीपासूनच राम नदीचा उगम पुढे होत गेलेला आहे.
गावामध्ये ज्योतिबा मंदिर, काळ भैरवनाथ मंदिर, मारुती मंदिर यांसारखी मंदिरं सुद्धा आहेत. मारुती मंदिराच्या बरोबर मागे चारशे ते पाचशे वर्ष पूर्व पूर्वीची मावलाईची विहीर बोलली जाणारे एक जुनी विहीर आहे. त्याला पुष्करणी असं सुद्धा म्हटलं जातं. चला तर मग आपण ती विहीर बघूया. ती विहीर पूर्ण दगडामध्ये आहे. त्या विहिरीचा आकार पिंडीच्या आकाराचा आहे. असं म्हटलं जातं की ती विहीर अहिल्यादेवी होळकर यांनी बांधली आहे. विहिरीची संपूर्ण पाहणी केली. विहीर पूर्ण दगडाची होती व तेथील रहिवासी किशोर नाना करंजवणे यांच्याकडून थोडीशी विहिरीची माहिती घेतली.
नमस्कार मित्रांनो, शी आपल्या भुकुम गावातील मावलाची विहीर ह्या नावाने आमच्या भुकुम गावात ओळखलं जातं. मावलाची देवी आहे, खाली त्या चौकन भागामध्ये देवीचं एक मंदिर आहे, त्यामुळे या विहिरीला मावलाची विहीर म्हणून नाव संबोधण्यात आलं.
पण असा गावकऱ्यांचा अंदाज आहे सतराशे पन्नास या दरम्यान अहिल्याबाई होळकरांनी त्यांच्या ज्या विहिरीची जी मांडणी आहे ही अशा पिंडी आकाराच्या विहिरी आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटतात. त्यामुळे ह्या विहीर त्यांच्या काळात बांधली असेल असेल ह्या भुकुम गावातील ग्रामस्थांचा अंदाज आहे. तर ह्या पुष्करणीला भुकुम गावातील सर्व लहान मोठे थोर कधी आघात झाला नाही. एकूण एक सगळे प्रत्येक मुलगा ह्या विहिरीमध्ये पवायला शिकला. ह्या विहिरीची रचना पिंडीच्या आकाराची असून बत्तीस अठरा फूट रुंद आणि बत्तीस फूट लांब अशी ही विहीर आहे. त्या गावाला आमच्या ऐतिहासिक ऐतिहासिक वारसा लाभलेला असून त्यातील ह्या एक पुष्करणीचा ह्या विहिरीचा समावेश होतो. आधी ह्या गावात ह्या विहिरीमध्ये एक गोमुख होतं. त्या गोमुखाला बाराही महिने पाणी असायचं. जसं जसं डेव्हलपमेंट होत गेलं, सुखसुविधा वाढत गेल्या, बाजूने काही बोर बीर पडल्या, त्यावेळेस ह्या गोमुखाचं पाणी बंद झाले. पण बारा महिने ह्या विहिरीत पाण्याचा एक विशेष ठराविक पातळीपर्यंत पाणी ह्या विहिरीमध्ये असतं.